हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता मी आलेले आहे देवस्थानाच्या ठिकाणी, ते म्हणजे आळंदी येथे. आणि आता आळंदीची खूप मोठी यात्रा असते, जी की ज्ञानेश्वर महाराज यांचा समाधी सोहळा असतो. खूप मोठी यात्रा असते. तर आता मी जस्ट आलेले आहे इंद्रायणी नदीच्या इथे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते इंद्रायणी नदी कशी आहे ती. खूप सुंदर आहे ब्रिज आणि खूप सुंदर अशी नदी आहे, पवित्र आहे, सुंदर आहे, स्वच्छ आहे. तुम्हाला मी दाखवते आणि आपण दर्शन घेऊयात ज्ञानेश्वर महाराज यांच्या इंद्रायणी नदीचं. चला तर आत्ता ना आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराच्या परिसराच्या येथे. आणि तिकडे मंदिर आहे, त्या मंदिराच्या इकडे समोरच पाठीमागे म्हणता येईल इंद्रायणी नदी आहे. आता हळूहळू लोकांची गर्दी वाढायला लागली आहे. इथे मस्तपैकी असं नदीमध्ये अर्पण करण्यासाठी फुलं वगैरे असतात आणि खूप छान अशी नदी आहे. वासुदेव, याला काय झालं ओरडायला अचानकच. जुना वाडा आहे बघा, हा जुना वाडा म्हणता येईल किंवा त्या जुन्या वाड्याचं परत त्यांनी मंदिर केलंय बघा, हा ना. इथे ह्यांचं मंदिर आहे मॅडम, श्री भक्त पुंडलिक.
चार भावंड होते ना ज्ञानेश्वर,
हां, नाही पुंडलिक हे त्यांच्या भावांचं नाही आहे, हे त्यांचे भक्त होते.
मुक्ताई बहीण होती ना.
हां, 1857ला बांधलेला आहे हा.
57 म्हणजे किती वर्ष झाले असतील? 30-40 वर्ष झाले.
100-150 वर्ष झाले. आणि नदी आहे मस्त पाण्याने भरली आहे ना, भरपूर पाणी आहे.
आत्ताच तर पाऊस आला, संपलंय.
अहो वाहिले
हो,
वाहत पाणी तिथं.
वाहतं पाणी आहे, तिकडून पाणी वाहते खळखळ खळखळ. कथा चालू आहे वाटतं ना, हो की नाही? तिकडे बरेचसे लोक बसलेत, हे बघा इथे काहीतरी कथा चालू आहे बहुतेक.
काहीतरी असं.
ते हे ना
ते जे समोर आहे ना, तर ते मंडप हे आहे, काय म्हणतात ते, तिथे ना भजन कीर्तन वगैरे होत असतं. सगळेजण तिथे एकत्र होतात आणि त्या ठिकाणी भजन कीर्तन होतं. तर आता ना आपण जाऊयात थोडंसं पुढे आणि बघूयात काय आहे अजून पुढे ते. सो फ्रेंड्स, मी आलेले आहे ऑफिसमध्ये. ॲक्च्युली आपण मगाशी काही वेळापूर्वी बघितलं असेल तुम्ही की मी आळंदीमध्ये होते आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण थोडंसं पुढे जाऊयात आणि मी तुम्हाला दाखवते मंदिराच्या भोवतालचा परिसर. पण झालं कसं माहिती आहे का की माझ्या कॅमेराची बॅटरी डाऊन झाली, सो त्याच्यामुळे स्विच ऑफ झालं पूर्णपणे. मी थोडंसं पुढे गेले, दर्शन वगैरे घेतलं आणि सो मग मी आले.
तर आता उद्या मी जाणार आहे पुन्हा एकदा आळंदीमध्ये आणि आता वारी आहे, खूप मोठी वारी असते आळंदीमधली. सो तुम्हाला मी सकाळच्या वेळेसचं वातावरण नक्कीच दाखवणार आहे. ऐन वारीमध्ये मी जाणार नाही कारण की प्रचंड गर्दी असते. सो उद्या मी जाणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते वारीचं वातावरण कसं असतं ते आणि कशा प्रकारे सर्व तयारी केलेली आहे ते सुद्धा. आपण सकाळी जाणार आहे, तर भेटूयात मग आपण आता उद्या डायरेक्ट सकाळी. बाय.
सो आता इथे आम्ही एका ठिकाणी बाहेर चाललो होतो आणि जात असताना तिकडनं एक दिंडी येत होती आणि त्यावेळेस हे दृश्य आहे. त्याच्यानंतर आता इथे आळंदीमध्ये बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. वाव, सुंदर मस्त इंद्रायणी नदी एकदम नवरीसारखी नटलेली आहे, खूप छान वाटतं. आणि अशी ही रात्रीच्या वेळेला गर्दी आहे 10 वाजता, बघू शकता तुम्ही किती आहे ते, बापरे. सो इथे चालू आहे आमच्या मनाचा नाश्ता आणि आता वाजलेले आहेत 5:15. तुम्हाला आता मी दाखवतेच घड्याळामध्ये. सो मना आमचा करत आहे ते नाश्ता. सो बघू शकता वाजलेले आहेत 5:30 आणि बाहेरचं दृश्य बघू शकता किती अंधार आहे, काळोख आहे पूर्णपणे. तर आता मी आता पटकन आवरते आणि त्यानंतर परत मग तुमच्याशी मग बोलते.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. म्हणा इकडे बघ, गुड मॉर्निंग का सगळ्यांना. सो आता मी तुम्हाला काही वेळापूर्वीच दाखवलं की आत्ता वाजलेले आहेत 6:15 आणि बाहेरचं वातावरण इतकं सुंदर आहे, इतकी थंडी पडलेली आहे, खूप छान. तर ॲज युज्युअल सगळं झालेलं आहे माझं आणि आता मी जात आहे मॉर्निंग वॉकसाठी. सो सकाळचं वातावरण आमच्या इकडचं कसं असतं ते तुम्हाला मला शेअर करायचं आहे आणि त्यासोबतच आज मी जाणार आहे आळंदीमध्ये, जिथे की वारीची तयारी चालू आहे, जिथे की खूप मोठी अशी यात्रा, आळंदीची यात्रा असते आणि आहे. तर आता 2 दिवसावरती आळंदीची वारी आलेली आहे आणि आता इतके सारे दुकान आलेले आहेत. कालपासून झालं ट्रक्स, टेम्पो वगैरे येत आहेत. मी तुम्हाला काही वेळापूर्वी पण दाखवलं, आम्ही एका ठिकाणी बाहेर गेलो होतो. सो त्यावेळेस ते टेम्पो आतमध्ये आळंदीमध्ये एंट्री करत होते. सो त्यावेळेस मी चालले होते, त्यावेळेस मी ते बघितलं. तर असं आता म्हणजे दिवसेंदिवस ते वाढत जाणार आहे. आज तर अजून जास्त वाढतील, उद्या अजून जास्त वाढतील. सगळीकडे असे दुकानं सगळेजण टाकतात, खूप छान वातावरण असतं, पाळणे येतात, खूप सुंदर असतं वातावरण. सो चला आता मी तुम्हाला दाखवते आळंदीमधलं सकाळचं वातावरण आणि फिरायला सुद्धा आता मी जात आहे मॉर्निंग वॉकसाठी. सो पुन्हा एकदा आमच्या मनाला हाय करा, म्हणा हाय करा ना सगळ्यांना. चला. सो आता मी आलेलं आहे किचनमध्ये आणि ठेवलेला आहे कोरा चहा बनवण्याकरता आणि अजून देवाची पूजा बाकी आहे, देवपूजा करायची आहे. आणि ॲक्च्युली ना मी सकाळी थोडंसं लवकर निघत असते, पण आता दिवस मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे अंधार जास्ती वेळ राहतो. त्याच्यामुळे मग म्हटलं की थोडंसं फेंट फेंट उजडल्याच्या नंतरच आपण निघूयात. बघू शकता थोडंसं फेंट आता उजडायला लागलेलं आहे. आणि मग ह्या अशा ह्याच्यामध्ये जायला काही वाटत नाही, कारण की कसं असतं ना की इतक्या लवकर पहाटेचं थंडीचं कोणीच बाहेर पडत नाही आणि त्याच्यामुळे मग उगाच प्रॉब्लेम नको. सो त्याच्यामुळे मग थोडंसं असं फेंट उजडायला लागलं की मग बरेचसे लोकं बाहेर पडतात. त्यानंतर मग बाहेरचं वातावरण पण खूप छान असतं अशा वेळेस. सो म्हटलं की मग ह्याच वेळेमध्ये आपण निघूयात. आणि बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. चला आता मी पटकन कोरा चहा घेते, देवपूजा करते आणि मग आपण जाऊयात मॉर्निंग वॉकसाठी. बघा कसे बसलेत, त्यांना पण थंडी वाजतीये. मस्तपैकी वेल्वेटवरती बसलेली आहेत, गरम गरम. हा ना मावडू, माना, ए म्हणा, थंडी वाजती, थंडी वाजती तुला. ओ गो म्हणजे शोना. सो देवाची पूजा झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत 6:30 आणि आता मी चहा घेते. चहा पण उकळलेला आहे आणि घेते आणि निघते लगेचच. आता झालेले आहे 6:30 आणि आता ऑलमोस्ट मस्त छान असं उजडलेलं आहे, मस्त उजेड पडलेला आहे. आणि हे जे सगळं दिसते ना पांढरं पांढरं, ते सगळे धुकं आहेत. ते छान झालं ना वातावरण सकाळचं, मस्त असतं वातावरण. आणि तुम्हाला जे ऐकायला येतं आहे ना, तर तिकडे चालू आहे भजन कीर्तन पहाटेचं या वेळेला. हॅलो गाईज, छान वाटतं ना सकाळचं, मस्त वाटते फार. मला फार आवडतं सकाळचं वातावरण आणि थंडीच्या वेळेस तर सकाळी खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं फार. सो चला आता आलेला आहे 0 नंबर. सगळ्यात पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊयात, जे की आपल्या सोसायटीमध्ये आहे. चला, वाव, खूप मस्त गणपती बाप्पांचं मंदिर वाटतंय सकाळचा. तर आता मंदिर बंद आहे, ओपन नाही झालेलं. आपण दर्शन घेऊयात बाप्पांचं. चला आता आम्ही निघालेले आहे. ॲक्च्युली ना माझ्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. मी लहानपणी सुद्धा
सो आता इथे मी आलेले आहे जे की आळंदीमधलं प्रसिद्ध हजेरी मारुती मंदिर आहे, जे की खूप प्राचीन आहे. तर त्या ठिकाणी आणि तिथेसुद्धा आता वारकरी आलेले आहे दर्शन घेण्यासाठी. आणि कोइन्सिडन्स म्हणजे आज आहे शनिवार. सो शनिवारचं आता माझं हनुमान भगवंतांचं दर्शन होतं आणि तुम्हीही घ्या.
सो आता मी आलेले आहे मंदिराच्या परिसरामध्ये आणि आता आपण माऊलींचं पहिल्यांदा दर्शन घेऊयात आणि त्यानंतर आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे जाऊयात आणि पाहूयात.
तर आता इथे मी आलेले आहे माऊलींच्या परिसरामध्ये, म्हणजे अगदी माऊलींच्या मंदिराच्या समोरच आहे मी. आणि ते पाहू शकता आजूबाजूला खूप सुंदर अशी दुकानं आहेत आणि ते सकाळी सकाळी किती लवकर ओपन होतात बघितलं का. आणि आता वारी असल्यामुळे तर तुम्ही बघू शकता वारीची पण गर्दी हळूहळू चालू झाली आहे. आणि आता इथे मी आलेली आहे मंदिराच्या आतमध्ये. माझं मुखदर्शन खूप छान झालं आणि आता मी प्रदक्षिणा मारत आहे. सो प्रदक्षिणा मारत असताना तुम्ही आता इथे पुढे लाईन बघू शकता, इतकी लांब लाईन लागलेली आहे. म्हणजे आता इथून जी लाईन लागलेली आहे ती अगदी इंद्रायणी नदीच्या तिकडून अशी पूर्णपणे बारी लागलेली आहे. वरून मी तुम्हाला दाखवते, खूप गर्दी आहे आणि खूप सकाळच्या वेळेला इतकं प्रसन्न वाटत होतं, इतके पॉझिटिव्ह वाईब्स वाटत होते मंदिरामध्ये, खूप छान वाटत होतं. आणि बघा ना किती वयस्कर लोकं इतक्या लांबून लांबून येतात आणि ते इतके पहाटेचे उठून लाईनमध्ये लागतात, बारीमध्ये लागतात माऊलींचं फक्त दर्शन घेण्यासाठी. सो आता इथे जे तुम्ही बघितलं ताटामध्ये होत होतं ते अभिषेक वगैरे करायचं असेल तर ते साहित्य आहे पूजेचं. आणि वरतून बघू शकता इथून अशी लागलेली आहे बारी, ही पण समोरची बारी आहे, ही पण समोरची वरून जी आहे तर ती रांग आहे, दर्शन बारी आहे. तुम्हाला मी पुढे दाखवते जी की आता ही जी समोरची रांग आहे तर ती इकडे म्हणजे अन्नपूर्णा म्हणून जे एक दरवाजा आहे तर त्याच्या आतमधून ते प्रवेश करतात आणि तिकडून तसंच परत मग वरून ते दर्शनासाठी येत आहेत. तिथे आतमध्ये पण खूप भला मोठा मंडप आहे दर्शन बारीसाठीचा. तिकडून येऊन परत इकडं वरून माऊलींच्या मंदिरात दर्शन घ्यायला जावं लागतं. माऊली अन्नपूर्णा इथे खूप छान महाप्रसादसुद्धा मिळतो दर दुपारी 12 वाजता. आणि ही आहे दर्शन बारी. जेव्हा अजून खूप गर्दी वाढेल त्याच्यासाठी ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे दर्शन बारीची. इथे पिंपळाचं झाड आहे आणि ते लोक दिवे लावतात खूप छान. किती उंच झाड आहे बघू शकता. इथे हनुमान भगवंतांची पण इथे मूर्ती आहे. आणि असा हा सगळा अवतीभोवतीचा परिसर आहे. मस्त खूप मोठं मंदिर आहे. तर हे बघा किती तयारी केलेली आहे. हा आहे माऊलींचा कळस, दर्शन घेऊयात आपण. आणि बघू शकता 7:15 वाजले आहेत आत्ता, 7 सव्वा सात झालेले आहेत आणि त्यावेळेचं हे दृश्य आहे. खूप गर्दी हळूहळू वाढते. सकाळी इतकी गर्दी नसते पण तरी त्या निमित्ताने खूप आहेच आहे गर्दी वारीच्या निमित्ताने. आणि आता हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ते खूप मोठं जे झाड तर ते आहे सुवर्ण पिंपळ, ज्याला ज्ञानेश्वर माऊलींच्या मातोश्रींनी 1 लाखापेक्षा पण जास्त प्रदक्षिणा मारलेल्या होत्या. आणि चला आता आपण दर्शन घेऊया. तिथे खूप छान अशी महादेव भगवंतांची सुद्धा खूप सुंदर अशी मूर्ती आहे, महादेव भगवंतांची पिंड आहे. तर आता आपण तिथेही दर्शन घेणार आहोत. इथे बघू शकता महादेव भगवंतांची पिंड आहे, दर्शन घेऊयात आपण. आणि आत्ता मी आलेले आहे आता मंदिराच्या बाहेर आणि तिथून तुम्हाला मी दाखवत आहे की किती छान असं तिथे सर्व परिसर आहे.
तर ना मी आत्ता आले आहे बाहेर आणि आता जाते मी इंद्रायणी नदीचं दर्शन घेण्यासाठी. तर मंदिरामध्ये इतके पॉझिटिव्ह वाईब्स होते ना, बापरे, इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं. खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत तिथे, खूप छान वाटत आहे. आणि आता इथे दुकानंसुद्धा इथली उघडलेत.
आता आपण दर्शन घेऊयात इंद्रायणी मातेचं. इंद्रायणी नदीला जाऊयात आपण आणि तिथलं सुंदर असं दृश्य बघूयात. तर आता मी आलेलं आहे इंद्रायणी नदीच्या इथे आणि मस्त माझं दर्शन झालं. सगळ्यांचं चालू आहे इंद्रायणी नदीमध्ये स्नान.
तर आता इथे इंद्रायणी नदीच्या थोडंसं वरती आल्याच्या नंतर पायऱ्या चढून इथे शनी मंदिर आहे, जे की खूप छान आहे आणि खूप प्राचीन आहे. आणि आता मी जात आहे माऊलींच्या मंदिराकडे. सो आता इथे मी आलेले आहे चहा घेण्यासाठी, कारण की बापरे खूप थंडी आहे आणि त्याच्यामुळे चहा घ्यावासा वाटतो आहे मला, त्यामुळे मी घेतला. आणि बघू शकता किती सुंदर असं बाहेरचं वातावरण आहे. सो आता चला मी निघालेले आहे, पुन्हा माझा मॉर्निंग वॉक चालू झालेला आहे. आणि बघा टेम्पो वगैरे अजूनसुद्धा येत आहेत.
सो गाईज, मी आलेले आहे रिटर्न. माझा मॉर्निंग वॉक झालेला आहे, दम लागलेला आहे अक्षरशः. सो चला आता या ब्लॉगला मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सनराईज मस्त झालेला आहे. सो चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. झाली का तुझी झोप? झाली? हां, झाली का? झाली का झोप तुझी? म्हणू चल खायला ये, देऊ का? पाहिजे पाहिजे? गोष्ट लगेच बघती ग टमाटी. चल बाय कर सगळ्यांना, बाय कर. Good boy, good boy.